आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या चोवीसव्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड असा प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या निवासी कार्यालयात सौ सीमा सतीश मोरे यांनीही महिलांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून आपणा सर्वांना बक्षीस मिळवण्यात मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केलं तर सौ सीमा सतीश मोरे यांच्या गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप टेनमध्ये येऊ शकतात. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मी गौरी महालक्ष्मीच्या दिवशी नाव घेते. रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हा सतीशरावांचं नाव घेते सर्वांसाठी खास.